आज दुपारी 12 वाजता जायकवाडी धरणाचे दरवाजे उघडले जाणार आहेत. जायकवाडी धरण 97.30% क्षमतेने भरलंय. पाणलोट क्षेत्रामध्ये होणाऱ्या पावसाच्या पाण्याची आवक आणि ऊर्ध्व भागामधील धरणांमधून येणारी आवक बघता आज 12 वाजता जायकवाडी धरणाच्या सांडव्याद्वारे गोदावरी नदीपात्रामध्ये 3144 क्युसेक वेगानं विसर्ग सुरू करण्यात येईल. 6 दरवाजांपैकी 0.5 फुटानं उघडण्यात येणार असून एकूण 3144 क्युसेकनं विसर्ग सुरू होणार आहे. कुणीही गोदावरी नदीपात्रामध्ये प्रवेश करू नये आणि कुठल्याही जीवित वा वित्तहानी होऊ नये यासाठी नदीकाठच्या गावामधील नागरिकांनी खबरदारी घ्यावी. प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. आणि याच विषयी आपण अधिक माहिती घेऊया. प्रतिनिधी सचिन जिरे सध्या आपल्यासोबत आहेत. सचिन, जायकवाडी धरणाचे दरवाजे उघडण्यात आलेले आहेत, कशा पद्धतीने प्रशासन खबरदारी घेत आहे?
या ठिकाणी आजूबाजूची जी गावं आहे किंवा नदी गोदावरीच्या काठातली जी गावं आहेत त्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. कुणीही नदी पात्राच्या जवळ जाऊ नये. जे नदी पात्रामध्ये राहतात किंवा काही मासेमारी करतात त्यांनी आज उतरू नये व जवळपासचे जी वसाहती आहे त्यांनी देखील थोडंसं इतर ठिकाणी जावं किंवा बाजूला व्हावं, सुरक्षेची दक्षता घ्यावी अशा पद्धतीचं आवाहन करण्यात आलेलं आहे. जायकवाडी धरणाचे आपण पाहिलं की 6 दरवाजे उघडण्यात येत आहेत. या 6 दरवाजामधून आता विसर्ग सुरू होईल, कारण की जायकवाडी धरण आता 97% भरलेला आहे. 100% भरण्यामध्ये थोडंच 3% केवळ शिल्लक आहे.
बरं,
त्यामुळे आता जे अधिकारी त्यांनी ह्या प्रक्रियेला सुरुवात केलेली आहे आणि आता धरणामधून पाणी सोडण्यात येत आहे.
धन्यवाद सचिन या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर जायकवाडी धरणाचे दरवाजे उघडण्यात आलेले आहेत, ही दृश्य आपण बघतो आहोत. संभाजीनगरमधली दृश्य आपण बघतो. जायकवाडी धरणाचे दरवाजे उघडण्यात आलेले आहेत. 12 वाजता हे दरवाजे उघडण्यात आले आणि त्यानंतर आता या ठिकाणावरनं पाण्याची आवक सुरू होणार आहे. जायकवाडी धरण 97.30% क्षमतेनं भरलेलं आहे आणि त्यानंतर आता जायकवाडीतनं विसर्गाचा निर्णय हा प्रशासनाकडनं घेण्यात आलेला आहे. ही दृश्य आपण बघतो आहोत. जायकवाडी धरणामधनं आता पाण्याचा विसर्ग होण्यास सुरुवात होते. तेव्हाची दृश्य आपण बघतो, लाईव्ह दृश्य आहेत. पाणलोट क्षेत्रामध्ये होणाऱ्या पावसाच्या पाण्याची आवक आणि त्याचबरोबर ऊर्ध्व भागामधील धरणांमधनं येणारी आवक बघता हा विसर्ग करण्याचा निर्णय घेण्यात आला आणि त्यानंतर आता गोदावरी नदी पात्रामध्ये 3144 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू होतोय. तिकडची ही दृश्य आपण बघतोय. जायकवाडी धरणाचे दरवाजे उघडण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. 0.5 फुटानं हे दरवाजे उघडण्यात आलेले आहेत आणि आता 3144 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू होतोय. लाईव्ह दृश्य आपण बघतो. गोदावरी नदी पात्रामध्ये कोणीही प्रवेश करू नये अशा सूचना या प्रशासनाकडनं देण्यात आलेल्या आहेत. संभाजीनगरमधनंही लाईव्ह दृश्य.
इकडे तिकडे जाईल मी, पाण्यात उडी आणि सगळ्या समोर. हा चला, मी लगेच फोन करतो.